नमस्कार, शिवा न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत. चला तर पाहूया आजच्या काही घडामोडी.
निपाणीतील बाजारमधील हातगाडी व्यापारी व बैठे व्यापारीमुळे नागरिक त्रस्त. निपाणीतील बाजार दिवशी हातगाडी व बैठे व्यापारी रस्त्याचे मध्ये गाडा लावून व्यापार करीत असल्यामुळे वाहन चालक व नागरिकांना त्रास झाला असून याकडे नगरपालिका व पोलीस प्रशासन अधिकारी दुर्लक्ष का करीत आहेत? या हातगाडी व बैठे व्यापारी रस्त्याचे मध्ये व्यापार करीत बसू नये, यासाठी मध्यवर्ती रिक्षा चालक मालक संघटनाचे वतीने नगरपालिका प्रशासन अधिकारी यांना निवेदन देण्यात आले. तरी याकडे लक्ष देऊन नागरिकांना होणारा त्रास दूर करावे, अशी मागणी नागरिकांतून केली जात आहे. शिवा न्यूजसाठी Shivanand vasedar. चॅनेलला लाईक व सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन क्लिक करा.
शहरात आठवडी बाजार जो भरतोय, चन्नम्मा सर्कलपासून हॉटेल कॉर्नरपर्यंत, परत बेळगाव नाक्यापासून छत्रपती शिवाजी महाराज चौकपर्यंत त्या रस्त्याच्या दोन्ही बाजूला फोर व्हीलर पार्किंग प्रमाणाच्या बाहेर व्हायले आणि बसणारे व्यापारी पण दोन्ही पट्ट्याच्या बाजूला बसलेत. त्यामुळे आम्हाला वाहन चालकांना, सामान्य नागरिकांना जाताना त्रास होला आहे. तो नगरपालिकेनं लक्ष घालून या गुरुवारी क्लिअर करावा, ही आमची विनंती आहे. त्यासाठी आम्ही निवेदन देतोय. आज साहेब, परत आम्हाला काही.